कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की आज आम्ही जाणार आहोत जोश टॉकला. आता आम्ही सकाळी ठरवलं होतं पुण्यात यायचं आहे, त्यामुळं टू व्हीलर घेऊन यायचं, पण त्यांनी सांगितलं की तुम्ही येताना कॉस्ट्युम घेऊन या, म्हणून फोर व्हीलर घेऊन आलोय. बरं झालं आम्ही फोर व्हीलर घेऊन आलोय, कारण जसं आम्ही घरातनं निघालोय तसं पाऊस आहे आणि ट्रॅफिक दोन तासाचं ट्रॅफिक आम्हाला लागलंय. आज सुट्टी आहे, शनिवार आहे, त्यामुळे सगळेच लोक सिंहगडला इकडं तिकडं फिरायला गेलेत आणि इथं आलोय. बराच वेळ झाला आम्ही थांबलोय, पण त्यांचा कोऑर्डिनेट जो आहे तो काही कॉल उचलत नाहीये. पार्किंगला सुद्धा कुठं गाडी लावायची हे माहिती नाहीये आणि पुण्यात रोडवर तरी गाडी लावू शकत नाही. आम्ही बराच वेळ वाट बघतोय, बघूयात आता त्यांचा परत काय कॉल येतो का. अहो लय भूक लागली, कुठे थांबवा ना गाडी. एक तर सकाळपासून काय माणसाने खायला नाही दिलं. उठले ते म्हणाले चल शूटला, शूटला आले तर शूट पण नाही झालं.
जिथं आपल्याला थांबायला पार्किंग मिळेल तिथं आपण गाडी लावून काहीतरी खाऊ. हा शब्द आहे माझा अखंड महाराष्ट्राला आणि तुला. पार्किंगला जागा तिथं आपण जेवायला बसतो.
खरंच लय भूक लागली, आता थांबवा कुठं दिसेल तिथं. प्रशस्त पार्किंग दिसलं म्हणून आम्ही थांबलो मॅगडीला. काय ऑर्डर करताय? चिकन. आता ही नवीन सिस्टीम आलेली आहे, स्कॅन करायचं आणि आपल्याला जे हवंय ते घ्यायचं. कुठलं आहे? मला मीडियमच असेल, रेग्युलर राहू दे. तर मॅगडीमध्ये येत नाही, पण आज आम्ही इथं आलोय आणि आज मागवलेलं आहे एक Mac chicken with hot coffee आणि दुसरं मागवलेलं आहे चिकन बर्गर, हॉट चॉकलेट आणि चिकन बर्गर, अशा दोन ऑर्डर आम्ही केलेले आहेत. आता पाच ते दहा मिनिटात ऑर्डर येईल. हा आहे चिकन बर्गर आणि हे आहे मॅक चिकन आणि सोबत आलेले आहेत मस्तपैकी फ्रेंच फ्राईज. अहो तुम्हाला कुठला हवाय?
मी मोठावाला खाणार हा वाला.
पण हा तुम्हाला खायचा,
मला मोठावाला पाहिजे.
मला पाहिजे.
घे. चांगला आहे का?
हळू खा, किती गप्पा गप्पा खाताय. मस्त आहे. हॉट चॉकलेट भारी. मॅगडीमध्ये बर्गर खाल्लंय आणि बारक्यासाठी फ्रेंच फ्राईज घेतलेत. त्याला फ्रेंच फ्राईज खूप आवडतं म्हणून त्याच्यासाठी आम्ही पार्सल घेऊन चाललेलो आहे घरी.
हो
तू काय खाते? French fry. अजून ताटातलं फ्रेंच फ्राय संपलं नाही तोपर्यंत मागून आवाज आला, लवकर आवरा, शूट करायचंय. स्विगीवरून चायनीजची ऑर्डर केलेली आहे. ऑर्डर येऊपर्यंत डायलॉगचं शूट घ्यायचंय. आता आम्ही डायलॉगचं शूट घेतो खाली आणि त्याच्यानंतर बघूयात कोणाला व्हेज जेवायचं असेल तर व्हेजचं जेवण बनवायला लागेल. आणि त्यात जर मला वेळ मिळाला तर मी थोडं टेरेसवरती माझ्या बाळाला घेऊन मस्तपैकी फिरणार आहे. आज वेळ आहे आणि पाऊस सुद्धा नाही. पाऊस नसला की आमचं एकच काम असतं, टेरेसला यायचं आणि मस्तपैकी फिरायचं. सगळ्यात पहिल्यांदा बारक्याचे डायलॉग पटापटा पाठ करून घेतले आणि आम्ही शूटला लागलो. तोपर्यंत माझा नवरा उठून बारक्याला ऍक्टिंग कशी करायची हे शिकवायला लागला.
मला चायनीजच पाहिजे.
हा जा, कसं करणार दाखव एकदा.
मला चायनीजच खायची.
परत एकदा. डायलॉगचं शूट उरकतं न उरकतं तोपर्यंत स्विगीवाला आला आणि आज एक दोन नव्हे तर लय पदार्थ मागवले होते. हा आहे सिंगापुरी राईस आणि ट्रिपल
ट्रिपल सेजवान नूडल्स आहेत ते. हा, ट्रिपल सेजवान.
ट्रिपल शेजवान नूडल्स आहेत, मस्त आहेत. ह्याची पण टेस्ट एक नंबर आहे.
हा, आणि हे चिकन दिसतंय
हा चिकन चिकन चिली
आणि बारका सेजवानवरचा अंडा खातोय. कसं आहे?
आणि लेग पीस,
मस्त आहे कार्तिक.
लेग पीस आणतो, लेग पीस.
Leg piece,
हे सूप आहे, चिकन सूप.
चिकन सूप आहे आणि फ्राईड नूडल्स,
असं भरभरून जेवण. तुम्हाला सगळ्यात जास्त काय आवडलं?
Singapore rice.
मला पण सेम. तुम्ही तुमच्या बाळाचं नाव काय ठेवलंय हा प्रश्न बरेच लोक मला कमेंटमध्ये विचारत असतात. तर आमच्या बाळाचं नाव आहे राघव, राघव मनोज शिंगोस्ते असं आमच्या बाळाचं नाव आहे. आणि हे नाव ठेवण्यामागं सुद्धा एक खूप छान अशी गोष्ट आहे. ज्यावेळेस मी एक महिन्याची प्रेग्नेंट होते त्यावेळेस मी सज्जनगडावर होते आणि तिथं प्रभू श्री रामचंद्रांचं मंदिर आहे आणि मी समर्थ रामदास स्वामींची भक्ती करते, त्यामुळे आम्ही बाळाचं नाव राघव असं ठेवलंय. बाळाला टेरेसवर फिरवत होते तोपर्यंत माझं एक पार्सल आलं. मी फ्लिपकार्टवरून एक वस्तू मागवली होती, ती आज आलेली आहे आणि ही वस्तू आहे मच्छरदाणी, जी फोल्डेबल आहे. खूप छान आहे मच्छरदाणी असं मला वाटते. बघते ओपन करून. माझ्या लाईफमधलं सगळ्यात मला जे ऑनलाईन मागवलेलं प्रोडक्ट आहे ते हे वाटलं. खरंच असं फील होत आहे की आपण टेंटमध्ये आहे की काय. खरंच मला लय म्हणजे लय आवडले, लय भारी आहे. असं ह्याच्यातनं असं आतमध्ये जायचं, ह्याला अशी झीप आहे, अशी चेन आहे, ही चेन उघडायची, हे अशी उघडले की असं ओपन होतंय मस्तपैकी आणि राजा महाराजासारखं फील होतंय ह्यामध्ये. आणि तुम्ही बघू शकता माझ्या पाठीमागं, मी तुम्हाला समोरून व्ह्यू दाखवते. मच्छर ही चेन अशी ओपन करायची आणि हा असा पडदा उठाव टाईपमध्ये फील आहे. हा पडदा असा उघडला की तुम्ही असं तुमच्या बेडमध्ये मस्तपैकी प्रवेश करू शकता आणि सुंदर असं ह्याला काहीही दोरी बिरी बांधायची गरज नाही आहे. खूप छान अशी मच्छरदाणी आहे आणि ज्यांच्या घरात लहान बाळ आहे त्यांच्यासाठी हा प्रोडक्ट खूप भारी आहे. कार्तिक जा आतमध्ये. बघ मच्छरदाणी घेतले मी राघवसाठी. हा अंजू कसं आहे, भारी आहे का नाही? काय झालं? काय
माझी हाईट पडती ह्याच्या एवढी.
तुझ्या हाईट एवढा आहे ना, तुझ्या हाईटपेक्षा उंच आहे ते.
मग ते काय लावली कुठून?
लावले कुठून म्हणजे?
खाली असं टाकली.
हा
मच्छर येणार कोण गेले आतमध्ये?
आता मच्छरदाणी लावल्यावर मच्छर कसे येतील? त्या होलातून तिले बारीक बारीक होल आहेत.
मग ते ते कोण
मच्छर ह्याच्यापेक्षा मोठे असतात.
केवढे एवढे?
हा तुझ्या एवढे. तू मच्छरच आहेस एक मोठा डेंगूचा.
मी म्हणते ना
मग काय
मी
रॉकी भाई, रॉकी भाई तू.
हा मग
सगळे फॉलोअर्स म्हणतात तुझे तू चांगली ऍक्टिंग करत नाही, खरं आहे का? नाही करतोय तू, अजून भारी कर म्हणतात सगळे तुला.
करतो की किती
लय भारी रॉकी भाई सारखी एकदम असं एंट्री करायची. सुलतान कसं, सुलतान कशा एंट्री करतो तशी.
असं
हं? इकडं बघून कर, कशी एंट्री करतो, अशी करतो का एंट्री? एकदम असं रुबाबात एंट्री करत नाही का? एकदम रुबाबात अशी केस बिस असं मागं टाकून, हा अशी. ये नाही म्हणता म्हणता आजच्या दिवसात बरीच कामं उरकलेली आहेत आणि आज ऑनलाईन जेवण मागवल्यामुळे जेवणाचा सुद्धा जास्त काय ताप नव्हता. उद्या शूटला जायचं आहे बाहेर आणि उद्या पडणार आहे बिग बॉसचा व्हिडिओ, तर उद्याचा व्हिडिओ नक्की बघाच तुम्ही. आणि स्पायसी किक्सवर सुद्धा हा व्हिडिओ पडणार आहे, मोठा व्हिडिओ आणि शॉर्टसुद्धा व्हिडिओ पडणार आहे. तर उद्याचा दिवस खूप भारी आहे, नक्की बघा. त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बिग बॉसचा हाऊस बघायला मिळणार आहे आणि बऱ्याच काही काही अशा फनी गोष्टी बघायला मिळणार आहेत, नक्की बघा. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा. भेटूयात उद्याच्या भागात. शुभरात्री.